म्हटलं हॅलो हॅलो
बसू नको कोट्या.
हॅलो.
सार्थक पाठवले.
सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. धन्यवाद. आज या नाडण गावातील या वारीकवाडीमध्ये सन्माननीय महेश वारिक यांना कन्यारत्नाचा लाभ झाला आणि त्याचा नामकरण विधी सोहळा आणि त्याच्या निमित्ताने आज या ठिकाणी हा हरिभजन करण्याची सुवर्ण संधी महेश वारिक, रुपेश वारिक आणि सर्व कुटुंबीय, त्याचप्रमाणे सन्माननीय मधुकर मोंडे आणि त्यांचे कुटुंबीय या सर्वांचे मी माझ्या श्री महादेश्वर प्रासादिक भजन मंडळाच्या वतीने आभार मानतो. आणि त्या कन्येचं नाव ग्रीषा असं ठेवण्यात आलेलं आहे. तुम्ही जमलेले सगळे मायबाप, तुम्हा सर्वांना नमस्कार करून तुमचे आशीर्वाद घेऊन श्री महादेश्वर, श्री मांडेश्वर, श्री अनुभवदेव, श्री गांगेश्वर, श्री पावनाई देवी, श्री भावका देवीच्या चरणी नतमस्तक होऊन श्री सरस्वती मातेला वंदन करून श्री छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून मी या हरिभजनाला सुरुवात करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय महाराष्ट्र. आ आ आ आ देवाची द्वारी उभा क्षणभरी, देवाची द्वारी उभा क्षणभरी, देवाची द्वारी उभा क्षणभरी, तिने मुक्तिचारी साधियेल्या, तिने मुक्तिचारी साधियेल्या, साधियेल्या, देवाची द्वारी उभा क्षणभरी, देवाची द्वारी उभा क्षणभरी, देवाची द्वारी उभा क्षणभरी. महालक्ष्मी दुर्गा भवानी,
महालक्ष्मी दुर्गा भवानी,
महालक्ष्मी दुर्गा भवानी,
महालक्ष्मी दुर्गा भवानी,
आदिशक्ती तू विश्वमोहिनी,
आदिशक्ती तू विश्वमोहिनी.
नवविध नटली या भुवनी,
नवविध नटली या भुवनी,
आयु आरोग्य दे आलो या चरणी,
आयु आरोग्य दे आलो या चरणी,
रंग भरू दे तुझ्या भजनी,
रंग भरू दे तुझिया भजनी,
रंग भरू दे तुझ्या भजनी,
रंग भरू दे तुझिया भजनी.
कृपाशिष दे सहस्रकरानी.
कृपाशिष दे सहस्रकरानी. कृपाशिष दे सहस्रकरानी. कृपाशिष दे सहस्रकरानी. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. सर्वकार्येषु सर्वदा. सर्वकार्येषु सर्वदा.
पुंडलीक वरदा
हरी विठ्ठल
श्री ज्ञानदेव
तुका राम
श्री पंढरीनाथ श्री गणपती गजानन श्री महादेश्वर श्री गांगेश्वर श्री पावनाई देवी श्री भावका देवी श्री अनुभव देव श्री सत्यनारायण श्री गुरुदेव दत्तात्रय श्री स्वामी समर्थ जय जय रघुवीर समर्थ.
महाराज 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 माते माते महाराज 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 महाराज.
हरी हर हरी हर हरी हर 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 हर.
हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव.
सुप्रसिद्ध भजनकार गुरुवर्य जयराम घाडीगावकर, सुप्रसिद्ध भजनकार विजय पुजार.
बुवा बुवा.
या ठिकाणी संजय वारिक बुवा आमचे गुरुबंधू या ठिकाणी हजर आहेत, त्यांचेही मी माझ्या मंडळाच्या वतीने आभार मानतो. त्याचप्रमाणे यूट्यूब Aadesh Warik YouTube channel त्यांचेही आभार मानतो. या ठिकाणी साऊंड सिस्टीम आमचे अनिल धुरी, मंथन धुरी यांचेही मंडळाच्या वतीने आभार मानतो. या ठिकाणी भजनाची सुरुवात करूया. या ठिकाणी बरेच भन भजन रसिक आणि जमलेले आहेत. मी महेश महेश वारिक या ठिकाणी महेश वारिक यांच्याकडून भजनाच्या सुरुवातीलाच एकशे एक रुपयाचं पारितोषिक आलेले, मंडळाच्या वतीने आभार आहे, धन्यवाद. कारण महेश वारिक सांगायचं अगदी भजनाच्या अगोदर तर थोडा काही एक काळ असता आणि आमचं सुद्धा होतो तो, मी सुद्धा या पाच सहा वर्षापूर्वी एक फेल गेलेलो माणूस होतोय. आणि तसाच महेश वारिक यांचं नाव पहिल्यांदा थोडा असा, पण आज त्याच पोरग्यान असा एक वेगळा वैभव निर्माण केला. कारण मी स्वतः मुंबईत त्यांच्याशी डोंबिवलीसारख्या एरियात ज्यावेळी बारी होती त्यावेळी महेशने एवढी आमका साथ केला नव्हती. सगळ्या भजनाच्या सामानापासून सगळं अरेंज करून त्यांनी ओळख पण भरपूर वाढवला आणि आपला वैभव वेगळाच निर्माण केला. त्यामुळे महेश वारिक यांच्यासाठी टाळ्या झाल्या पाहिजे अतिशय. आणि ह्या भजनाचं स्वप्न त्याच वेळी डोंबिवलीत बारी होती त्याच वेळी त्यांनी सांगितलेलं होतं, बुवा ज्यावेळी बारसो असतात त्यावेळी भजन तुमचं मी शंभर टक्के सांगणार, पण त्यावेळी तर शक्य झाला नाही. कारण हां मग त्यांनी आज त्या सगळा घडवून आणलेला आणि आता स्वतःही नाही ते तरी पण तिकडनं ते माका वाटतं बघण्याचं या चालू असत. बऱ्याच वेळा ते ऑनलाईन असतात आणि आमचं भजन ऐकत असतात. आणि त्याप्रमाणे हे आता सुरुवात त्यांनी शंभर केलेली आहे. आता कितीपर्यंत नेऊन थांबवतात तर त्यांच्या हातात आहे. या ठिकाणी भजनाची सुरुवात करूया. आ
पंधरा मात्रेचा मान ऐकलं? पंधरा आला बदल पंधरा मात्रेचा.
पंधरा मात्राच घेतो, पंधरा मात्राच घेतो शिवसुतनंदन.
हा.
हा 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 शिवसुतनंदन नमो गजानन ओम स्वस्ति श्री नाम शुभंकर बोला शिवसुतनंदन नमो गजानन ओम स्वस्ति श्री नाम शुभंकर बोला शिवसुतनंदन नमो गजानन ओम स्वस्ति श्री नाम शुभंकर बोला पनी सग सनि प गम पनि प मग सा गम प गम प पनि सा ग सा नि प
गजानन.
गम प नि प म ग
ओम स्वस्ति श्री.
सा ग म प ग म प
नाम शुभंकर बोला शिवसुतनंदन.
प नि सा ग सा नि प ग म प नि प म ग सा ग म प ग म प.
नमो गजानन. स्वस्ति श्री. नाम शुभंकर बोला.
लंबोदर तू सिद्धिविनायक निराकार तू आदिदेव ओंकारा लंबोदर तू सिद्धिविनायक निराकार तू आदिदेव ओंकारा प नि सा ग सा नि प ग म प नि प म ग सा ग म प ग म प
प म ग म प नि प स ग स ग म प म प म ग स नि ग सा प म ग म प नि प स ग स ग म प म प म ग स नि ग सा. सुतनंदन. नमो गजानन. ओम स्वस्ति श्री. नाम शुभंकर बोला शिवसुतनंदन.
प नि सा सा नि प ग म प नि प म ग सा ग म प ग म प
नमो गजानन. स्वस्ति श्री. नाम शुभंकर बोला शिवसुतनंदन.
प नि सा ग सा नि प ग म प नि प म ग सा ग म प ग म प.
नमो गजानन. स्वस्ति श्री. नाम शुभंकर बोला.
कांती शेंदुरी बैसे मुशिकावरी डमरू वाजे करी चिंतामणी अवतारी.
प म ग म प सा नि प म ग सा नि प नि सा
कांती शेंदुरी बैसे मुशिकावरी डमरू वाजे करी चिंतामणी अवतारी.
प म ग म प सा नि प म ग सा नि प नि सा.
तांडव करिशी दैत्य मारिशी भक्त रक्षिशी गणराया सर्वेश गणराया सर्वेश गणराया सर्वेश.
तांडव करिसी दैत्य मारिसी भक्त रक्षिसी गणराया सर्वेश गणराया सर्वेश गणराया सर्वेश. तांडव करिसी दैत्य मारिसी भक्त रक्षिसी गणराया सर्वेश गणराया सर्वेश गणराया सर्वेश. शिवसुतनंदन.
सा ग सा नि प ग म प नि प म ग सा ग म प ग म प
नमो गजानन. ओम स्वस्ति श्री. नाम शुभंकर बोला शिवसुतनंदन.
प नि सा ग सा नि प ग म प नि प म ग सा ग म प ग म प
नमो गजानन. ओम स्वस्ति श्री. नाम शुभंकर बोला शिवसुतनंदन.
प नि सा ग सा नि प ग म प नि प म ग सा ग म प ग म प.
नमो गजानन. स्वस्ति श्री. नाम शुभंकर बोला.
गौरी तनया नाथती
तनया नाथती
रिद्धी सिद्धी अधिपती
सिद्धी अधिपती
नारद मुनिवर सुर देती
नारद मुनिवर सुरदेती
विष्णू मृदुंग वाजविती.
वीणा सरस्वती, ब्रह्मा ताल धरी हाती,
ताल दरियाती ताल दरियाती ताल दरियाती ताल दरियाती शिवसुतनंदन
पनी संग सनी प
नमो गजानन.
गम पनी प म ग सा ग म प ग म प
नाम शुभंकर बोला शिवसुतनंदन
पनी संग सनी प गम पनी प म ग सा ग म प ग म प
नमो गजानन. नाम शुभंकर बोला शिवसुतनंदन
पनी संग सनी प गम पनी प म ग सा ग म प ग म प
नमो गजानन. नाम शुभंकर बोला नाम शुभंकर बोला नाम शुभंकर बोला.
ओम गणपते नमः.
गणपते नमः. ओम गणपते नमः. ओम
गणपतये नमः.
तन दे रे ना दीप तन दे रे ना तन दे रे दीप तन दे रे ना तन दे रे दीप तन दे रे ना तन दे दीप तन दोम तन दे रे ना तन दे तन दोम तन दे रे तन दे रे ना दीप तन दे रे ना तन दे रे ना दीप तन दे रे ना तन दे रे दीप तन दे रे ना दोम तन दोम तन दे रे ना तन रे ना दोम तन दोम तन दे रे सा दी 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 दीप तन दीप तन दे रे सा दी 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 दीप तन दीप तन दे रे तन दे रे ना दीप तन दे रे ना तन दे रे ना दीप तन दे रे ना तन दे दीप तन दे रे ना तन दे दीप तन दोम तन तन दीप तन दोम तन तन दे रे ना दीप तन दे रे ना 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 दीन तन दे रे ना.
एवढी स्वर्गीय मंडळी असून जबरदस्त नाच पडा.
अरे
हे येतच राहणार का?
या ठिकाणी सन्माननीय महेश वारिक यांच्याकडून पुन्हा एकदा एकशे एक रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. मंडळाच्या वतीनं आभार आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. या ठिकाणी नेहमी आपण कृपाचो अभंग वेगळे, आज वेगळ्या पद्धतीत. हा आ आ आ सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटेवरी ठेवूनिया, करकटेवरी ठेवूनिया, तुळशी हार गळा कासे पीतांबर, तुळशी हार गळा कासे पीतांबर, तुळशी हार गळा कासे पीतांबर, करकटेवरी ठेवूनिया, करकटेवरी ठेवूनिया, सुंदर ते ध्यान मकर कुंडले तळपती श्रवणी, मकर कुंडले तळपती श्रवणी,
मकर कुंडले तळपती श्रवणी, मकर कुंडले तळपती श्रवणी,
कंठी कौस्तुभमणी विराजित, कंठी कौस्तुभमणी विराजित,
कौस्तुभमणी विराजित, कंठी कौस्तुभमणी
करकटेवरी ठेवूनिया, करकटेवरी ठेवूनिया, तुळशी हार गळा कासे तुळशी हार गळा कासे पीतांबर, तुळशी हार गळा कासे पीतांबर. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख. तुका म्हणे मा आ आ जय गंगे भागीरथी, जय गंगे भागीरथी, हर गंगे भागीरथी, हर गंगे भागीरथी, जय गंगे भागीरथी, जय गंगे भागीरथी, जय गंगे. आ आ आ. पाहिन श्रीमुख आवडीने, पाहिन श्रीमुख आवडीने. करकटेवरी ठेवूनिया, करकटेवरी ठेवूनिया, तुळशी हार गळा कासे पीतांबर, तुळशी हार गळा कासे पीतांबर.
तुळशी हार गळा कासे पीतांबर.
जय भागीरथी म्हटलं तर त्याचं तुम्ही समाधान माना. छाया रुपयाला
गाणं चालत कसला
बाटली आणा. झाला असं तर थंड झाला होता त्याच्या तांबडी ती कळशी आण, कळशी आण.
दोनशे रुपये त्यांची फरमाईश आहे. पाचशे रुपये बक्षीस आहे.
बारीक ऐकलं नको, नवीन काहीतरी घे.
हम्म.
हा ऐकलं
आणता पाणी.
मी काढलंय म्हणून
त्यांची फरमाईश पाचशे रुपये पाणी आणता.
कोणती बाटली थंडावलेली आहे ती बाटली आणू काय इथे? हो, पण ती बाटली आण ती कशी आणा.
पेटका पेटका पेरू नाही हा.
कळ- कळ- कळशी आण.